शेतकरी बंधू नमस्कार. मॉडर्न फार्मिंग सोल्युशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण आज मोसंबी फळगळ नियंत्रणविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, अनेक शेतकऱ्यांचे यावर्षी व गेल्या वर्षी शेतकऱ्यांच्या फळबागेमध्ये, मोसंबी फळबागेमध्ये खूप मोठ्या प्रमाणात गळ होत आहे. यामागची कारणे जाणून घेऊन त्याच्यावरती उपाययोजना खूप करणे खूप गरजेचं आहे. किंवा ज्या शेतकऱ्यांची फळगळ होत नाही आहे त्यांना पण भविष्यात जर आपण व्यवस्थापन व्यवस्थित जर नाही केलं किंवा फळगळ कोणकोणत्या कारणामुळे होत असते हे जर माहीत नसेल तर त्यांचं पण नुकसान होऊ शकतं. म्हणून ज्या शेतकऱ्यांचं फळगळीमुळे नुकसान झालं आहे आणि ज्या शेतकऱ्यांचं होत नाही आहे पण मोसंबी बागायतदार सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून फळगळीमागचे कारणं तुम्हाला समजून येतील व त्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करायला पाहिजेत हे पण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजून येईल. हा व्हिडिओ थोडासा मोठा होत आहे, एक अर्धा तासाचा व्हिडिओ हा होईल, पण हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट व्यवस्थित कळेल. एक 4 ते 5 याच्यामध्ये कारणं दिलेले आहेत ज्यामुळे तुमची फळगळ होत असते, ते आपण सविस्तर पाहू. कारण फळगळीमागचं एकच कारण नाही आहे, त्याच्यामागं 4 ते 5 कारणं असतात. मग कोणत्या कारणामुळे आपले मोसंबीचे फळगळ होत आहे हे लक्षणाद्वारे आपण समजू शकतो किंवा त्याच्यावरती उपाययोजना करू शकतो. तुम्हाला जर बुरशीमुळे तुमचं पिकाचं नुकसान होत आहे म्हणजे फळगळ होत असेल तर बुरशी जर पिकावरती आली तर कोणती लक्षणं दिसतात, अन्नद्रव्याची कमतरता असेल तर कोणती लक्षणं दिसतात, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत किंवा ज्यांनी आपले मॉडर्न फार्मिंग सोल्युशन हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर त्यांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपण जे नवीन व्हिडिओ टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील व शेतीविषयक सर्व माहिती आपण याच्यावरती टाकत असतो. तसेच नवीन शासनाची योजना जे येत असतात त्यावरती माहिती आपण यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. ती तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला आपले मॉडर्न फार्मिंग सोल्युशन हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब नक्की करायचं आहे. खालील लाल बटनावरती क्लिक करून सबस्क्राईब बटन क्लिक करा आणि त्या शेजारचं बेल आयकॉन क्लिक ऑन करा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओ सगळे तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी बंधूंनो, मोसंबी फळगळ होण्यामागचे प्रमुख चार कारणं आहेत. त्याच्यामध्ये तुमचं पहिलं कारण आहे मोसंबीमध्ये पुरेशी पालवी नसणे व अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारी फळगळ. तुमचं महत्त्वाचं हे पहिलं कारण आहे. त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण आहे बुरशीमुळे होणारी फळगळ. बुरशीमुळे एक फळगळ होते, अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे एक होते. तिसरं कारण आहे रस शोषण करणाऱ्या पतंगामुळे होणारी फळगळ. आणि चौथं कारण आहे फळमाशीमुळे होणारी फळगळ. शेतकरी बंधूंनो लक्षात ठेवा, हे चार खूप महत्त्वाचे कारणं आहेत ज्यामुळे आपली फळगळ होत असते. आणि कोण कोण आपल्याला कारणावर लक्षणावरून आपल्याला कारणं ओळखायची आहेत, ह्या कारणामुळे आपली फळगळ झाली आहे ते आपण समोर पाहूया. परत एकदा तुम्ही लक्षात ठेवा हे कोणकोणते कारणं आहेत. अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे तुमची फळगळ होत असते, बुरशीमुळे एक फळगळ होत असते आणि रसशोषण करणाऱ्या पतंगामुळे फळगळ होत असते आणि परत फळमाशीमुळे एक फळगळ होत असते. हे प्रमुख चार कारणं आहेत.
त्याच्यानंतर पहिलं कारण आपण बघू, मोसंबीमध्ये पुरेशी पालवी नसणे व अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारी फळगळ. ज्यानंतर आपण मोसंबी तानावर सोडत असतो. 2 ते 2.5 महिन्यासाठी शेतकरी बांधव मोसंबीला तानावरती ठेवत असतात. तानावरती ठेवणं म्हणजे आपण त्या झाडाला विश्रांती देत असतो, कारण आपण वर्षभरामध्ये त्याला फुलं लागून फळं लागलेले असतात, त्याच्यामुळं झाडातील अन्नद्रव्य सगळे संपलेले असतात आणि झाडाला एक विश्रांतीची गरज असते, जेणेकरून पुढच्या सीझनमध्ये आपल्याला जास्त उत्पादन भेटेल. त्याच्यामुळं झाडाला ताण देणं म्हणजेच विश्रांती देणं गरजेचं असतं. ती विश्रांती दिल्यानंतर त्याच्यामध्ये झाडाची काही पालवी पडते, पण मोसंबी हे पीक सदाहरित असल्यामुळं जशी इतर पिकामध्ये उन्हाळ्यामध्ये पालवी वगैरे गळून नवीन पालवी येत असते, तसं मोसंबीमध्ये जास्त होत नाही, कारण हे सदाहरित वृक्ष आहे. याचे थोडंफार तुम्ही विश्रांती दिली, थोडाफार पाला वगैरे पडतो, जास्त काही पाला पडत नाही आणि तो पाडण्याकडे आपण जास्त लक्ष देऊ नये. फक्त मोसंबीला पाणी देणं थोडं थोडं बंद करून 2 महिने आपण तानावर ठेवू शकतो. शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये जर मोसंबीला जर ताण बसत नसेल, खाली ओलावा जर जास्त असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये आडव्या उभ्या 2-3 पाळ्या टाकून झाडाच्या खोडाशेजारी टाचणी करून घ्यायची, जेणेकरून तिथला ओलावा हटेल आणि झाडं तानावरती जातील. तरीही तुमचं बाग जर तानावर जात नसेल तर तुम्हाला लिओसिनचा वापर करायचा आहे. लिओसिनचा स्प्रे घेऊन तुम्ही झाडाला तानावर जाऊ शकता. काही शेतकरी बंधू इथरेलचा वापर करत असतात, पण इथरेलचा वापर तुम्हाला करायचा नाही आहे, फक्त लिओसिनचा वापर करायचा. शक्यतो झाडाला लिओसिन वगैरे अशी जास्त सवय लावायची नाही, लिओसिनची पण सवय लावायची नाही आहे, कारण एकदा का झाडाला सवय लागली तर पुढल्या वर्षी प्रत्येक वर्षी आपल्याला लिओसिन वापरावं लागते, त्याच्यामुळे झाडाचं आयुष्य कमी होतं. म्हणून शेतकरी बंधूंनो, शक्यतो आपल्याला नैसर्गिकरित्याच झाडाला तानावरती न्यायचं आहे. पण समजा झाडं आपल्या तानावर जात नसेल तर तुम्हाला लिओसिनचा वापर करायचा आहे किंवा तुम्ही त्याचा वापर करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, मोसंबीमध्ये पुरेशी पालवी नसणे व अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे होणारे फळगळ. जर पालवी वगैरे कमी लागली तर अन्नद्रव्य पण त्याच्यामध्ये कमी लागतात आणि आपण झाडावरती जास्त प्रमाणात फळं ठेवतो. जर आपलं झाड 5 वर्षाचं आहे आणि याच्यामध्ये पालवी कमी आहे, काही शेतकरी बंधूंनो जेवढे पण फळं लागले तेवढे सगळे फळं त्या झाडावरती ठेवतात आणि मग त्या फळाला अन्नद्रव्य कमी पडल्यामुळं तेच फळगळ व्हायला सुरुवात होते. तर फळधारणा व फळांचा आकार वाढवण्यासाठी झाडाला पुरेशी पालवी असणे गरजेचं असतं. तसेच पानामध्ये अन्नद्रव्यांचा साठा असणंही गरजेचं असतं. पालवी कमी असेल तर पुरेसा अन्नसाठा पानामध्ये होत नाही. झाडावर फळांचे प्रमाण जास्त ठेवल्यामुळे फळाला अपुरे अन्नद्रव्य भेटतात, त्यामुळे फळगळ होते. तसेच अन्नद्रव्य व्यवस्थापन न केल्यामुळे अन्नद्रव्य झाडाला कमी मिळतात, त्यामुळे अन्नद्रव्य साठा झाडात कमी होतो. शेतकरी बंधूंनो, जर आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन जर व्यवस्थित नाही केलं तर झाडामध्ये अन्नद्रव्यांचा साठा कमी होतो आणि अन्नद्रव्याचा साठा कमी झाल्यामुळे फळाला तो व्यवस्थित भेटत नाही आणि त्यामुळे पण फळगळ होते. त्यासाठी तुम्हाला एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं असतं.
मग याच्यावरती व्यवस्थापन काय करायला पाहिजे, तर याचं आपण सविस्तर माहिती पाहू. शेतकरी बंधूंनो, मोसंबीमध्ये खत व्यवस्थापन तुम्हाला व्यवस्थित करायचं आहे. आपण पहिलं कारण बघितलं, आपल्या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे तुमची मोसंबीची फळगळ होत असते. त्याच्यामुळे आपल्याला याच्यावरती व्यवस्थापन म्हणजे उपाययोजना काय करायला पाहिजे, तर ही आपण त्या उपाययोजना पाहू. मोसंबीमध्ये पाण्याचा ताण देऊन झाल्यावर पहिलं किंवा दुसरं पाणी देण्याच्या अगोदर खालील खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. ज्यावरती आपण ताणाला सोडतो, ताणाला सोडल्यानंतर तुम्हाला खालील खत व्यवस्थापन करायचं आहे. याच्यामध्ये 5 वर्षाच्या पुढील झाडासाठी देण्यात आले आहे, त्या 5 वर्षाच्या पुढील झाडासाठी खालील मात्रा देण्यात आली. प्रमाण प्रति झाड, तुम्ही सेंद्रिय खताचा वापर तुम्ही ताण देण्याच्या आधी करू शकता. फक्त रासायनिक खताचा वापर तुम्हाला ताण देऊन झाल्यानंतर पहिल्या पाण्याला किंवा दुसऱ्या पाण्याला करायचा आहे, किंवा तुम्ही एकत्रितरित्या पहिल्या पाण्याला किंवा दुसऱ्या पाण्याला सेंद्रिय खत, रासायनिक खत आणि जैविक खत असे तिन्ही खतं तुम्ही देऊ शकता. तर सेंद्रिय खत तुम्हाला 15 ते 20 किलो शेणखत, 1 ते 2 किलो निंबोळी पेंड आणि गांडूळ खत 1 किलो या प्रमाणात द्यायचं आहे. त्याच्यानंतर रासायनिक खतामध्ये तुम्हाला मुख्य अन्नद्रव्य प्रति झाड, त्याच्यामध्ये मार्केटमध्ये प्रचलित असलेलं 10-26-26 1 किलो 200 ग्रॅम अधिक त्याच्यामध्ये युरिया 600 ग्रॅम अधिक म्युरेट ऑफ पोटॅश 500 ग्रॅम हे मुख्य अन्नद्रव्यातले 3 घटक द्यायचे आहेत. त्याच्यानंतर दुय्यम अन्नद्रव्यातले 3 घटक कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर प्रत्येकी 100 ग्रॅम याप्रमाणे प्रत्येक झाडाला द्यायचं आहे. त्याच्यानंतर सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये तुम्हाला ग्रेड 1 मायक्रोन्यूट्रिएंट 200 ग्रॅम. तर शेतकरी बंधूंनो, ग्रेड 1 मायक्रोन्यूट्रिएंट आणि ग्रेड 2 मायक्रोन्यूट्रिएंट असे दोन नावाने मार्केटमध्ये भेटत असतात. त्याच्यामध्ये ग्रेड 1चं जे मायक्रोन्यूट्रिएंट आहे हे जमिनीद्वारे देण्यासाठी असतं, त्याच्यामधून आपल्या पिकाला सूक्ष्म अन्नद्रव्य भेटत असतात. व ग्रेड 2 नंबरचं जे असतं आहे ते तुम्हाला फॉलिअर ॲप्लिकेशन म्हणजेच फवारणीद्वारे द्यायचं असतं. महाराष्ट्र शासनाने म्हणजेच कृषी विभागाने 2 ग्रेड आपल्याला हे करून दिलेले आहेत, सिलेक्ट करून दिलेले आहेत. त्याच्यामध्ये ग्रेड 1 आणि ग्रेड 2 असे 2 आहेत. त्याच्यामध्ये ग्रेड 1 हे खालून जमिनीतून देण्यासाठी आहे आणि ग्रेड 2 फवारणीसाठी आहे. <clears throat> त्याच्यानंतर जैविक खतामध्ये तुम्हाला टाटा रॅली गोल्ड 8 किलो प्रति एकर याप्रमाणे द्यायचं आहे. हे तुम्ही जे रासायनिक खतामध्ये किंवा मग तुमच्या शेणखतामध्ये टाकताना पण तुम्ही देऊ शकता. फक्त तुम्हाला याचा वापर बुरशीनाशकासोबत करायचा नाही आहे. कॉपर किंवा सल्फर जे फंजीसाईड आहेत याचा वापर तुम्हाला 4 दिवस आधी व 4 दिवस नंतर कोणत्याही बुरशीनाशकाचा वापर आपल्याला टाटा रॅली गोल्ड वापरताना करायचा नाही आहे. ॲझोटोबॅक्टर हे नत्र स्थिरीकरण करणारे जीवाणू असतात, हे तुम्हाला 1 ते 2 लिटर प्रति एकर वापरायचं आहे. त्याच्यानंतर PSB म्हणजेच पुरत विरघळणारे जीवाणू हे 1 ते 2 लिटर प्रति एकर वापरायचं आहे. त्याच्यानंतर KMB पालाश विरघळणारे जीवाणू 1 ते 2 लिटर प्रति एकर वापरायचं आहे. ज्या शेतकरी बंधूंना ॲझोटोबॅक्टर PSB KMB हे माहीत नाही आहे किंवा नवीन वाटत आहे, तर त्या शेतकरी बंधूंसाठी आपण पुढील व्हिडिओमध्ये ॲझोटोबॅक्टर हे जैविक खत नेमकं काय आहे, ॲझोटोबॅक्टर नेमकं काय आहे, हे जमिनीमध्ये काय कार्य करतं, हे आपण पुढील व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. फक्त याच्यामध्ये असंच लक्षात ठेवा की ॲझोटोबॅक्टर हे नत्र स्थिरीकरण जे करणारा जीवाणू आहे. हवेमध्ये जो 78% नत्र असतो हा जमिनीत स्थिर करून देण्याचं काम करत असतं, कारण हवेतला नत्र झाडाला डायरेक्टली घेता येत नाही, तो जमिनीमध्ये स्थिर करण्याचं काम हे ॲझोटोबॅक्टर करत असतं. तुम्ही याचा जर वापर केला तर आपल्या रासायनिक खतामध्ये पण बचत होत असते, त्यामुळे तुम्हाला याचा वापर नक्की करायचा आहे. हे तुम्हाला कृषी विज्ञान केंद्र, त्याचबरोबर कृषी विद्यापीठ आणि ऑनलाईन जर मागवायचं म्हणलं तर तुम्हाला इफको कंपनी जी आहे त्याचे चांगले बॅक्टेरिया भेटतात. एकतर तुम्ही कृषी विद्यापीठातून किंवा कृषी विज्ञान केंद्रामधून किंवा मग तुम्ही ऑनलाईन इफकोमधून. पुढील व्हिडिओमध्ये ऑनलाईन इफकोचे ॲज हे जे जैविक खतं आहेत हे कसे मागवायचे याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत. तर शेतकरी बंधूंनी आपले चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं आहे, त्याचं ते सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, जेणेकरून जे मी व्हिडिओ टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर याच्यामध्ये लक्षात घेतलं का तुम्ही शेतकरी बंधूंनो, टाटा रॅली गोल्ड हे 8 किलो टाकायचं आहे, ॲझोटोबॅक्टर 1 ते 2 लिटर, PSB 1 ते 2 लिटर आणि KMB 1 ते 2 लिटर. त्याच्यानंतर आपण आता खत व्यवस्थापन व्यवस्थित बघितलं, कोणकोणते खतं टाकायचे आहेत, तुम्हाला सेंद्रियमध्ये टाकायचं आहे, रासायनिकमध्ये टाकायचं आहे आणि जैविकमध्ये टाकायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे बुरशीमुळे होणारी फळगळ. 2 नंबर, बुरशीमुळे होणारी फळगळ. त्याच्यामध्ये 4 प्रकारच्या बुरशीमुळे फळगळ होत असते. त्याच्यामध्ये तुमची कोलेटोट्रिकम, डिप्लोडिया, फायटोपथेरा आणि अल्टरनेरिया. आणि सगळ्यात जास्त जी फळगळ होत असते ती 2 बुरशीमुळे होते, कोलेटोट्रिकम आणि फायटोपथेरा. तर कोलेटोट्रिकम एंड्रॉट या बुरशीमुळे होणारी फळगळ नियंत्रण कसं करायचं आहे, त्याची लक्षणं काय आहेत ही सविस्तर माहिती पाहू. तुम्हाला या ठिकाणी जे फळ दिसत आहे तर ते कोलेटोट्रिकम एंड्रॉट या बुरशीमुळे फळगळ झालेले आहे. कोलेटोट्रिकम एंड्रॉटची जी बुरशी असते ती देठा शेजारी अफेक्ट करत असते. तुम्ही इथं पाहू शकता, जर आपलं फळगळ होतं या चित्रामध्ये पाहू शकता, जर आपलं फळगळ अशा प्रकारे जर होत असेल, देठा शेजारी इटकरी कलर किंवा काळा कलर जर आपल्याला दिसत असेल तर ते आपल्या कोलेटोट्रिकम एंड्रॉट या बुरशीमुळे झालेलं आहे. या बुरशीमुळे देठाजवळ काळ्या कलरची रिंग तयार होते. कालांतराने ते देठ सुकुजते व फळगळ होते. याला देठ सुकी असे पण म्हटलं जातं. हा रोग महिन्याच्या शेवटी, मे महिन्याच्या शेवटी व जून महिन्याच्या पहिला पाऊस पडून गेल्यानंतर दिसून येतो. याच्यासाठी तुम्हाला कॉपर ऑक्झिक्लोराईड हे कॉन्टॅक्ट बुरशीनाशक म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे, त्याचा तुम्ही वापर करू शकता, किंवा कार्बेन्डाझिम हे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे, त्याचा तुम्ही 1 ग्रॅम प्रति लिटर आणि कॉपर ऑक्झिक्लोराईड 2.5 ग्रॅम प्रति लिटर असा तुम्ही याचा दोन्हीपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करू शकता. कॉपर ऑक्झिक्लोराईड फवारताना फक्त कॉपर ऑक्झिक्लोराईडच फवारावे, सिंगल स्प्रेमध्ये द्यावे. कॉपर ऑक्झिक्लोराईडसोबत कोणतंही दुसरं फवारणीचं औषध चालत नाही. तुम्ही कोणतंही खत किंवा मग शेतकरी फॉलिअर ॲप्लिकेशनद्वारे 12 61 19 19 असे खतं फवारत असतात, तर कॉपर ऑक्झिक्लोराईडसोबत कोणतंही दुसरं बुरशीनाशक, कोणतंही कीटकनाशक किंवा कोणतंही रसायन त्याचा फक्त सिंगल स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे, त्यासोबत काहीही कंबाईन करायचं नाही.
त्याच्यानंतर ब्राऊन रॉट म्हणजेच फायटोपथोरा या बुरशीमुळे होणारी फळगळ. ही सगळ्यात जास्त फळगळ जी होत असते, जमिनीतला ओलावा वाढला की जमिनीतले जे बुरशीचे कण आहेत ते जे जमिनीलगत जे फळं आहेत त्याच्यावरती सगळ्यात मोठ्या प्रमाणात इफेक्ट होतो आणि ते फळं आपले खराब होतात. तर ब्राऊन रॉट हा रोग पावसाची झिमझिम, अपुरा सूर्यप्रकाश, गार हवा, अधिक आर्द्रता, कमी तापमान या परिस्थितीत होतो. शेतकरी बंधूंनो, ही जी परिस्थिती सांगलेली आहे ती लक्षात ठेवायची आहे, जेणेकरून आपल्याला प्रतिबंधात्मक उपाय त्या आपल्या फळबागेवरती करता येईल. समजा अशी परिस्थिती निर्माण व्हायला लागली तर तुम्ही आधीच जे आपलं कॉपर ऑक्झिक्लोराईड आहे, हे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे, याचा स्प्रे करून टाकायचा आहे, जेणेकरून ज्यावेळेस बुरशी आतमध्ये जात असते तुमच्या फळावरती, ज्यावेळेस ही बुरशी येईल, पडेल किंवा वाऱ्याद्वारे वगैरे तुमच्या फळापर्यंत गेली तर आपण कॉन्टॅक्ट बुरशीनाशक म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशक फवारणी केल्या असल्यामुळं ज्यावेळेस हा बुरशीचा कण त्या ठिकाणी पडेल तर त्याला तिथंच नष्ट करण्याचं काम होईल. आणि फॉसेटाईल हे आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. या जर तुमच्या फळावर जर प्रादुर्भाव जर झालाच तर तुम्हाला कॉन्टॅक्ट प्लस सिस्टमॅटिक म्हणजे स्पर्शजन्य प्लस आंतरप्रवाही असं दोन्हीचा वापर करायचा आहे, पण एकत्रित करायचा नाही. कॉपर ऑक्झिक्लोराईडचा जो स्प्रे आधी घ्यायचा आहे आणि फॉसिटाईलचा नंतर घ्यायचा आहे, पण प्रादुर्भाव जर झाला तरच. शक्यतो तुम्हाला प्रतिबंधात्मक उपायामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड्स फवारून घ्यायचा आहे, जेणेकरून बुरशी पिकामध्ये तुमच्या फळामध्ये तुमच्या आतमध्ये जाणार नाही. जमिनीलगत असणाऱ्या हिरव्या फळावर तपकिरी डाग दिसण्यास सुरुवात होते. कालांतराने संपूर्ण फळ तपकिरी होते, नंतर सडते व गळ होते. तुम्ही या चित्रात पाहू शकता कशा प्रकारे. तर हे लक्षात ठेवायचं तुम्हाला, हे फायटोपथोरा बुरशीमुळे होत असतं. मगाशी आपण कोलेट्रिकम देठा शेजारी देठकूज होत असते, ते कोलेट्रिकममुळे होते आणि ही फायटोपथोरामुळे होते. याचं जी लक्षणं आहे ते लक्षात घ्या आणि पिकावरती कोणत्या परिस्थितीत हे येत असतो, हा रोग येतो ते पण लक्षात ठेवा. त्याच्यानंतर तिसरा सगळ्यात मेजर प्रॉब्लेम राहतो रस शोषण करणाऱ्या पतंगमुळे होणारी फळगळ. ही सगळ्यात मोठी समस्या आहे शेतकरी बंधूंनो. मोसमी फळबागेत रस शोषणारा पतंग नियंत्रण आपल्याला कसं करायचं आहे? सगळ्यात मोठी समस्या सांगण्यामागचं कारण असं की हा जो पतंग आहे हा निशाचर असतो, म्हणजे रात्री भ्रमण करणारा असतो. हा आपल्या बागेमध्ये रात्री येतो. शेतकरी बंधूंनो, आपण ज्यावेळेस आपण प्रत्येक आपण किडीचं नियंत्रण वगैरे बघितलं तर आपण हे दिवसा करू शकतो समजा, पण हे रात्री करत येत असल्यामुळे आपले हा निदर्शनात येत नाही किंवा आपण प्रत्येक वेळेस बागेत पाहू शकत नाही जाऊन संध्याकाळी की पतंग येत आहे की नाही. यासाठी आपल्याला प्रतिबंधात्मक उपाययोजनाच करून ठेवायची गरजेचं असतं. मग हा नेमका पतंग कोणत्या स्टेजमध्ये येतो, पिकाची कोणती स्टेज असते, म्हणजे फळं लागल्यावर येतो की फळं परिपक्वतेच्या अवस्थेत येतो, ते आपण समोर पाहूया.
तर पतंग हा निशाचर असतो, म्हणजे रात्री भ्रमण करणारा असतो. दिवस मावळ्यापासून ते मध्यरात्रीपर्यंत पक्व फळे शोधून काढत असतो हा, आणि त्याच्या फळाला छिद्र पाडून त्यातील रस शोषण करत असतो. मग ज्यावेळेस आपली मोसंबी पक्व फळाच्या स्टेजमध्ये असेल त्यावेळेस आपल्याला त्याच्यावरती उपाययोजना करणं गरजेचं असतं. ज्यावेळेस आपले फळं कच्चे आहेत थोडेसे किंवा कमी परिपक्व आहेत त्यावेळेस हा इफेक्ट करत नाही. पण ज्यावेळेस आपले फळं पक्व होतात, ज्या वेळेस आपली हार्वेस्टिंग स्टेज म्हणजे काढणीची अवस्था असते, आपल्याला ज्यावेळेस बाग विकायचा असतो त्यावेळेस हे पतंग येऊन आपल्या पिकाचं नुकसान करून टाकत असतात. काही काही बागेत तर असं पण होतं, समजा बाग आपण विकलेला असतो पण हा रात्री पतंग येऊन आपल्या फळाचं नुकसान करून आपले फळं ॲटोमॅटिक थोड्या दिवसानंतर 4-5 दिवसानंतर पिवळे पडायला लागतात आणि गळ व्हायला लागते, जेणेकरून त्यावरती आपल्याला विकलेला भाग आपला परत येऊ शकतो. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, कालांतराने रस आपण सविस्तर माहिती पाहू. कालांतराने रस शोषण केलेली जागा गोलाकार तपकिरी होते. ज्या ठिकाणी ह्या पतंगाने रस शोषण केलेलं आहे त्या ठिकाणची जी जागा आहे ती गोलाकार तपकिरी कलरची होते. नंतर त्या फळावर बुरशीचा प्रादुर्भाव होतो व फळगळ होते. या पतंगामुळे 50 ते 60% नुकसान होऊ शकते. या पतंगाचा सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये जास्त प्रादुर्भाव दिसून येतो. तर आपण एक त्याचा व्हिडिओ पाहू शेतकरी बंधूंनो, ते कसं हे करत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता की त्याला एक सोंड असते समोरून आणि ती फळामध्ये तो घुसून त्यातील रस पिण्याचं काम करत आहे. संध्याकाळी तुम्ही पाहू शकता आपल्याला टॉर्च एक शेतकरी बंधूंनी हा व्हिडिओ काढलेला आहे, पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहिला आहे व्हिडिओमध्ये तो कशा प्रकारे रस शोषण करत आहे. रस शोषण करून गेल्यानंतर तो उडून जातो. त्या ठिकाणी एक सूक्ष्म छिद्र पडलं जातं त्याच्या सोंडेमुळे, तो आतले रस शोषण करत असल्यामुळे, आणि त्या ठिकाणाहून आतमध्ये त्याच्यातून बुरशी त्याच्यामध्ये आतमध्ये जाते आणि आपले फळ सडायला सुरुवात होते. आता रस शोषण करणाऱ्या पतंगाचं व्यवस्थापन आपल्याला कसं करायचं आहे, तर व्यवस्थापनाचा मुद्दा सविस्तर समजून घ्या शेतकरी बंधूंनो. फळबागेत व आजूबाजूला आपल्या जर गुळवेल, वासनवेल व चांदवेल, तुम्ही या चित्रात पाहू शकता. पहिलं चित्र आहे गुळवेलचं, दुसरं चित्र आहे वासनवेलचं आणि तिसरं चित्र आहे चांदवेलचं. ही तिन्हीपैकी कुठलाही जरी वेल जर तुम्हाला दिसला किंवा हे तिघं जरी दिसले तर या तिघांचा आपल्याला बंदोबस्त व्यवस्थित करायचा आहे, म्हणजे आपल्या बागेमध्ये हे तण दिसलंच नाही पाहिजे. याच्यामागचं कारण असं आहे की शेतकरी बंधूंनो, या पतंगाची अंडी आणि अळी अवस्था जी असते ही त्या वेलीवरती कंप्लीट होत असते, या तीन वेलीवरती. शेतकरी बंधूंनो, कोणताही कीटक किंवा आपण जर बघितलं कोणती अळी तर याच्या तीन अवस्था असतात. तुमची पहिली अंडी अवस्था असते, नंतर अळी अवस्था असते आणि नंतर पतंग म्हणत असतो. म्हणजेच आपल्याला फुलपाखरं वगैरे दिसतात किंवा एखादी पाकोळी वगैरे दिसते, तर याच्यात तीन अवस्था असतात शेतकरी बंधूंनो, अंडी, अळी कोशावस्था तुमची अंडी असते, नंतर अळी असते, नंतर कोश असतो आणि त्याच्यातून पतंग निघत असतो. या चार अवस्था असतात. पुढील व्हिडिओमध्ये आपण त्या कीटकाविषयी म्हणजे अळीविषयी सविस्तर माहिती पाहू. त्याच्यामध्ये पाहू तुमच्या कोणकोणत्या अवस्था असतात, ही सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहू. तर याच्यामध्ये तुम्हाला एवढं समजून घ्यायचं आहे की फळबागेमध्ये जर आजूबाजूला गुळवेल, वासनवेल, चांदवेल हे जर तिन्हीपैकी कोणतंही जर गवत असेल तर यांचा पहिल्यांदा बंदोबस्त करायचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं 50 मिली क्विनॉलफॉस अधिक 900 मिली पाणी अधिक 100 ग्रॅम गूळ अधिक 100 मिली मोसंबीचा रस हे विषारी द्रावण आपल्याला बनवायचं आहे. आणि हे सोलार टॉर्च खाली किंवा इतरही तुमचे कोणते टॉर्च असेल त्याच्या खाली फळबागेत 2, 4 ते 1 एकरमध्ये 2 ते 3 ठिकाणी आपल्याला असे ट्रॅप लावून घ्यायचे आहेत. हा निशाचर असतो आणि लाईटकडं पण अट्रॅक्ट होत असतो हा पतंग, जेणेकरून आपला जर आलाच तुमच्या बागेमध्ये हा पतंग तर आपण ज्या ठिकाणी लाईट लावलेले आहेत त्या ठिकाणी हा तिकडे अट्रॅक्ट होईल आणि आपण जे विषारी द्रावण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये पडून तो मरून जाईल. अशा प्रकारे तुम्ही रस शोषण करणाऱ्या पतंगाचं व्यवस्थापन करायचं आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे फळमाशीमुळे होणारी फळगळ आणि त्याचं नियंत्रण कसं करावे. तुम्ही शेतकरी बंधूंना या चित्रामध्ये पाहू शकता, ही फळमाशी आहे. ही फळमाशी पण पिकाला अशा डंक करते, छिद्र पाडते आणि छिद्रातून रस शोषण करत असते. तुम्हाला ही मधमाशीसारखीच दिसेल, पण ही थोडी मधमाशीपेक्षा सोनेरी कलरची असते. मधमाशी ही थोडीशी काळी आणि लाल कलरमध्ये दिसत असते, पण आपण जर लांबून बघितलं तर आपल्याला ही मधमाशीच वाटते. त्याच्यामुळे शेतकरी याकडे दुर्लक्ष करत असतात. पण शेतकरी बंधूंनो, ही मधमाशी नसून ही फळमाशी आहे. ही सोनेरी कलरची आपल्याला दिसत असते, जवळून पाहिलं तर तुम्ही पाहू शकता. तर त्याच्या व्यवस्थापनासाठी आपल्याला काय करायचं आहे, ती कशा प्रकारे नुकसान करते, तर सुरुवातीला आपण तिचा प्रादुर्भाव कशा प्रकारे होत असतो ते पाहू. मोसंबी फळबागेत फळ परिपक्वतेच्या अवस्थेत फळमाशीचा प्रादुर्भाव होत असतो. दोन्ही पण रस शोषण करणारा पतंग आणि फळमाशी या दोन्हींचा पण परिपक्वतेच्या अवस्थेत फळावरती प्रादुर्भाव होत असतो. याच्यामागचं कारण असं आहे की दोघांना पण यांचं या पिकामध्ये परिपक्वच्या अवस्थेमध्ये शुगर जास्त असते आणि दोघांची पण लाईफ सायकल जी असते ती शुगरवरती कंप्लीट होत असते. साखर जास्त वाढत असते पिकामध्ये, गोडीपणा जे, आणि तो रस त्यांना आवडत असतो किंवा तो पिल्यानंतर त्यांची जी अवस्था असते ती कंप्लीट होत असते. त्याच्यासाठी हे परिपक्व जे फळं आहेत त्याच्यावरती अटॅक करत असते. मग तुमचा कारलं, दोडकं, परत कलिंगड असेल याच्यावरती पण फळमाशी जास्त प्रमाणात येत असते. डाळिंबामध्ये पण येते. प्रत्येक पिकामध्ये परिपक्वतेच्या अवस्थेत तुम्हाला त्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे प्रत्येक फळामध्ये. तर मोसंबी फळबागेत फळ परिपक्वतेच्या अवस्थेत फळमाशीचा प्रादुर्भाव वाढतो. मोसंबीमध्ये बॅक्ट्रोसेरा डॉर्सॅलिस व बॅक्ट्रोसेरा झोनॅटा या दोन फळमाशीचा प्रादुर्भाव होतो. आता त्याच्यामध्ये विविध प्रजाती आहेत. त्याच्यामध्ये मेन दोन ज्या प्रजाती आहेत बॅक्ट्रोसेरा डॉर्सलॅटा व बॅक्ट्रोसेरा झोनॅटा या दोन फळमाशीचा प्रादुर्भाव सगळ्यात जास्त पाहावयास मिळतो.
त्याच्यानंतर नुकसानीचा प्रकार कसा आहे शेतकरी बंधूंनो, फळमाशी फळाच्या सालीखाली अंडी घालते, त्या अंड्यातून बाहेर पडलेल्या अळ्या फळातील रस व गरावर उदरनिर्वाह करतात. आता यावेळी ही तुम्ही चित्रात पाहू शकता, ही फळ शोषण करत आहे. तर अंडी घालताना ही माशी काय करते की फळावरतीच सालीमध्ये अंडी घालते आणि सालीतून ती अंड्यातून जी अळी बाहेर पडते ती डायरेक्टली तुमच्या फळामध्ये आतमध्ये जाते आणि त्यातला गर आणि जो रस असतो तो खाण्यास सुरुवात करते व आपली अवस्था कंप्लीट करते. आणि ज्या ठिकाणी ते रस वगैरे फळलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही साहजिक आहे शेतकरी बंधूंनो, त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि बुरशीचा प्रादुर्भाव झाल्यामुळे फळ पिवळे पडून नंतर ते सडायला लागते आणि त्याची गळ होते. तर व्यवस्थापन कशा प्रकारे करायचं आहे? फवारणीद्वारे आपण या माशीचं आपण व्यवस्थापन करू शकत नाही, कारण ही रस शोषण करून गेल्यानंतर निघून जात असते आणि रस शोषण करताना ही फळाच्या आतील रस शोषण करत असते. त्याच्यामुळे आपल्याला कीटकनाशकाच्या स्प्रेने एवढा काही रिझल्ट म्हणावा असा रिझल्ट येत नाही. पण आपण जर बागेमध्ये जर फळमाशीचे ट्रॅप रावले मार्केटमध्ये जे भेटतात, ह्याच्यामध्ये फळमाशी ही अट्रॅक्ट होत असते आणि त्याच्यामध्ये अडकून ती गुदमरून मरून जाते. तर तुम्ही या चित्रात पाहू शकता पिवळा ट्रॅप आहे, त्याच्यामध्ये फळमाशी अडकलेल्या आहेत आणि ते मरून गेलेले आहेत. शेतकरी बंधूंनो, फक्त लक्षात ठेवायचं आहे की याच्यामधला जो लिअर आहे, आतली जी गोळी असते ही आपल्याला 30 काही जे लिअर असतात ते 30 गोळी असते आतली, तर ती 30 दिवसांनी एक्सपायर होत असते, काही 45 दिवसांनी होत असते. आपण खरेदी करताना त्याच्यावरती कन्फर्म करून घ्यायचं आहे की ही 30 दिवसांनी होते की 45 दिवसांनी होते. जर 30 दिवसांनी होत असेल तर त्यातली आपल्याला गोळी जी असते ती चेंज करून टाकायची आहे 30 दिवसानंतर, कारण जर त्याची एक्सपायरी संपली तर आपल्याला तसं त्या प्रकारे रिझल्ट भेटत नाही आणि फळमाशीचा अटॅक आपल्या फळावरती होऊ शकतो. त्याच्यामुळे हे दोन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि तुम्ही एक 15 ते 20 एकरामध्ये 15 ते 20 ट्रॅप लावू शकता. जास्तीत जास्त लावले तर फायदा आपलाच आहे. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. मॉडर्न फार्मिंग सोल्युशन हे यूट्यूब चॅनलद्वारे आपल्याला हा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे. तुम्ही आपले चॅनल सबस्क्राईब करायचे आहे आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला विसरायचं नाही. शेतकरी बंधूंनो, आपण खूप जणांचे फळगळ यावर्षी झालेले आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना एक मदत म्हणून हा व्हिडिओ शेअर करून त्यांची फळगळ थांबवू शकतो. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्व शेतकरी बांधवांनी, जे कोणी शेतकरी बांधव हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांनी इतर शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा व आपले चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो. इतर पिकांबद्दल किंवा काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकू शकता. त्यावरती आपण सोल्युशन देण्याचा प्रयत्न नक्कीच करू. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.